ताई, दिवाळी काही दिवसावरती आलेली आहे, पण लाडक्या बहिणींना हप्ता जो आहे तो दिवाळीच्या कालावधीत मिळणार आहे का महिना नंतर?
आम्ही साधारणपणे प्रयत्न करत असतो की दरवेळेला त्यांना सणासुदीच्या कालावधीमध्ये तो हप्ता जो आहे तो त्या ठिकाणी देण्यात यावा. तशाच पद्धतीनं विभाग म्हणून तर आम्ही ती प्रक्रिया ही आम्ही म्हणजे मान्यतेसाठी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या कालावधीमध्ये निधी प्राप्त व्हावा ही आमची सुद्धा अपेक्षा आहे आणि तो जर ज्या वेळे क्षणाला तो प्राप्त होईल त्यावेळेला निश्चितपणाने आम्ही तो वितरित करू. सध्याच्या पूर्ण परिस्थितीमध्ये जे नुकसानग्रस्त जो भाग आहे तिथं अधिकाधिक लवकर नुकसान भरपाई देणं याकडे शासनाचं प्राधान्य आहे आणि लाडकी बहीणचा हप्ता किंवा त्याची मंजुरी ज्या वेळेला आम्हाला ज्या क्षणाला येईल, सणासुदीच्या कालावधीत जर ती आली तर आम्हाला आनंदच आहे, पण ती जशी येईल तसं लवकरात लवकर ती वितरित करण्यात येईल.
नाही, आता किती लाडक्या बहिणींची संख्या किती आहे? यामध्ये तरी खूप बऱ्याचशा कमी झालेल्या आहेत. मागच्या महिन्यात एकूण किती महिलांना पैसे दिले जातात?
नाही, साधारणपणे जो रेशो आहे तो 2 कोटी 35 लक्षपेक्षाचा जास्तीच आहे. आम्हाला मधल्या कालावधीमध्ये इन्कम टॅक्सकडून सुद्धा डेटा आलेला होता, पण तो पण 3-5 लाखाचीच ती संख्या आहे ज्यांचं 2.5 लाखाच्या अधिकचं उत्पन्न कुटुंबाचं उत्पन्न होतं जे त्यांनी हे करत असताना ते असेल किंवा इतर जी स्क्रुटिनी करून आहे तेही साधारणपणे त्या याचं आहे. त्यामुळे 2 कोटी 35 लक्षापेक्षा अधिक महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ हा साधारणपणे मिळत आहे.
दिवाली का सण आ रहा है, बड़ा फेस्टिवल माना जाता है। केवाईसी को लेकर काफी दिक्कतें हो रही थी, क्या वो समस्या हल हो गई है और क्या आने वाले समय में लाडली बहन योजना
ऑलमोस्ट eKYC की जो प्रोसीजर है वो सिर्फ उन्हें लाडली बहन के लिए ही नहीं, वो उसके अलावा भी जब जब गवर्नमेंट के कोई स्कीम्स होंगे तो उसमें भी इसका बेनिफिट ये उनको होने वाला है. और तकरीबन 4 से 5 लाख महिलाएं रोज eKYC का प्रोसीजर कर रहे हैं और हमारा जो eKYC का प्रोसीजर है वो अब तक ऑलमोस्ट 1 करोड़ महिलाएं जो है वो उन्होंने eKYC के प्रोसीजर कंप्लीट कर ली है. तकरीबन 30 लाख से ज़्यादा महिलाएं हैं जिन्होंने पार्शली eKYC की प्रोसीजर कंप्लीट कर ली है, तो उनका जो रिमेनिंग पार्ट है वो भी अभी जल्द से जल्द होगा. और हमने 2 महीने का उनको अवसर दिया है, जो क्षेत्र में अभी जहाँ पे फ्लड ज़्यादा आए थे या नुकसान हुआ है उनके बारे में हम निर्णय ले रहे हैं कि उनको एक 15-20 डेज का एक्सटेंशन देना, क्योंकि उनके डॉक्यूमेंट्स है, बाकी सब चीज़ें हैं, वो अभी मिलने में दिक्कत तो उनको होने ही वाली है, तो वो हम थोड़ा उनको थोड़ा एक्सटेंड करेंगे. जो ये 10 से 11 जो जिले हैं जहाँ पे ज़्यादा से ज़्यादा फ्लड्स से नुकसान हुआ है तो वहाँ पे हम कोशिश कर रहे हैं कि उनको थोड़ा एक्सटेंशन दे. अदरवाइज रोज तकरीबन 4 से 5 लाख महिलाओं का eKYC का प्रोसीजर हो रहा है एंड हमें इस बात की गारंटी है कि 2-3 महीने में ये पूरा प्रोसीजर जो है वो कंप्लीट हो जाएगा।
जो हर महीने उनको दी जाती थी राशि, क्या दिवाली के पहले दी जाएगी या दिवाली के बाद?
हमारी ये कोशिश रहेगी और हमने उस तरीके से डिपार्टमेंट ने ये वो जो प्रोसीजर है गवर्नमेंट के अप्रूवल के लिए वो भी हमने रखा है। तो we are hoping कि हम दिवाली में जो हमारी लाडली बहनाएं हैं उनको हम दें। उसके अलावा जो हमारी आंगनवाड़ी सेविका होती है और जो हमारी हेल्पर जो होती है उनको जो हम 2000 रुपीज़ जो हम भाऊबीज जो उनको देते हैं, तो वो हमने जो दिवाली के अवसर के पहले ही वो हमने अप्रूव किया है। और मैं राज्य के हमारे मुख्यमंत्री और हमारे दोनों उप मुख्यमंत्रियों के मैं आभार व्यक्त करूंगी कि उन्होंने ये अप्रूवल दिया और वो हम उन्हें तकरीबन 15 दिन पहले ही वो प्रोसीजर हम यहाँ पे प्रोसीड करें। लाडली बहन जो ये स्कीम है वो हमारे महायुति के सरकार ने बहुत सोच समझ कर लाई है और हमारी लाडली बहनें जो है उनका वो बहुत बेहद खुश है पिछले 1-1.5 साल से कि उनको इस स्कीम के अंतर्गत लाभ मिल रहा है। तो ये ऐसे ऐसे ही आगे सक्सेसफुली रन करने की हमारी कोशिश है और हमेशा ये स्कीम ऐसे ही सक्सेसफुली रन करती रहेगी, इस बारे में कोई दो
लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता जवळजवळ सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तेव्हा तुमचा सप्टेंबरचा हप्ता जमा झाला का? जर जमा झाला असेल तर कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद सर, पैसे मिळाले अशी कमेंट करून सांगायचे आहे. कारण पहा, काल म्हणजेच दिनांक 11 ऑक्टोबरपासूनच लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता इथं वाटप करण्यात आलेला आहे. वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर पहा, आपल्या महिला व बालविकास मंत्री यांनी एक्सच्या माध्यमामधून ट्विट करत त्यांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सर्व पात्र लाभार्थी महिलांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया उद्यापासून सुरू होणार आहे. म्हणजेच येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये, ज्यांच्या की आधार संलग्न बँक खात्यामध्ये हा सन्मान निधी इथं वितरित केला जाणार आहे, त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. पहा, आपल्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की लाडकी बहिणींना कोणतीही लाडकी बहीण यापासून वंचित राहणार नाही. जवळजवळ सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता आपण इथं जमा करत आहोत. तसेच पहा, त्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे हा असाच जर तुम्हाला अखंडपणे सुरू ठेवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला ladkibahin.maharashtra.gov.in या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला eKYC इथं पूर्ण करून घ्यायची आहे. पहा, म्हणजेच तुम्ही अगोदर जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जे 1500 रुपये आपलं शासन इथं वाटप करत आहे त्याचा लाभ जर तुम्हाला इथं अखंडितपणे शेवटपर्यंत जर मिळवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती तुम्ही जायचं आहे आणि तिथं जाऊन तुम्ही eKYC करून घ्यायची आहे. पहा, म्हणजेच लाडकी बहीण, तर पहा या वेबसाईटवरती eKYC करण्यासाठी तुम्हाला तिथं सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तुम्ही त्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला लगेच हा बॅनर दिसणार आहे eKYCचा. तुम्ही त्यावरती क्लिक करून तुमची eKYC तर पूर्ण करून घ्यायची आहे. पहा, eKYC करण्यासाठी आपल्या सरकारनं इथं 2 महिन्याचा कालावधीसुद्धा दिलेला आहे, जेणेकरून सर्व पात्र लाडक्या बहिणींनी हळूहळू करून आपले अर्ज इथं द्यायचे आहेत आणि आपला लाभ असाच अखंडितपणे सुरू ठेवायचा आहे. तर पहा, तुमची eKYC पूर्ण झाली का हे सुद्धा तुम्ही नक्कीच इथं कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे.